करायचं काय? आरक्षणाला विरोध करणाऱ्याचं करायचं काय? एक मराठा, एक मराठा, तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी महाराज की. मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. आरक्षण आमच्या हक्कात.
छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा. कोण म्हणता देणार नाही, कोण म्हणता देणार नाही. आरक्षण आमच्या हक्काचं, छत्रपती शिवाजी महाराज की.
तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने विनंती करतो.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
एक मराठा,
लाख मराठा. आणि आज आपण या ठिकाणी आपल्या तालुक्याचे आमदार माननीय दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या घरावर ठिय्या आंदोलन करीत आहोत. खंत एवढीच वाटली का या ठिकाणी सर्व मराठा समाज बांधव उपस्थित होते अगोदर, काय तर आमच्या सामील झाले असते तर आम्हाला आनंद वाटला असता. आणखी तुम्ही थोडं इथं बंगल्याची सिक्युरिटी म्हणून थांबले असत्यात, परंतु आम्हाला आनंद वाटला असता का आमच्यात बी सामील होऊन साहेबांच्या बंगल्यावर आले असते तुम्ही. दुसरी गोष्ट अशी का साहेब या ठिकाणी नाही आहेत. गेले मनोजदादा जरांगे गेले वर्षभर या ठिकाणी जे आंदोलन करतात मराठा समाजाबद्दल, साहेब एका मराठा समाजा कुटुंबातले आहेत आणि स्वर्गीय दत्तात्रय वळसे पाटील यांनी सुद्धा या तालुक्याचा चांगल्या प्रकारे विकास केला आणि त्यांच्या पाठीमागे दिलीपरावजी वळसे पाटील यांनीही विकास केला. परंतु ज्यावेळेस मराठा समाजावर वेळ आली, दिलीपरावजी एकही शब्द या मराठा समाजाच्या समर्थनात बोलले नाही. मी कालही बोललो का छगन भुजबळ सारखा माणूस त्यांच्या समाजाची बाजू घेऊन बोलतोय, नारायण राणे कुठेतरी काहीतरी बेताल वक्तव्य करतोय, पडळकर करतोय, परंतु आपला एकही मराठा आमदार मराठा समाजाच्या बाजूने बोलत नाही. वास्तविक पाहता या ठिकाणी साहेबांनी आज निवेदन घ्यायला थांबायला लागत होतं. आम्ही या ठिकाणी शांततेच्या मार्गाने आलो होतो. आम्हाला कोणताही गडबड गोंधळ काही करायचा नव्हता. त्याप्रमाणे आम्ही काल कार्यकर्त्यांशी बोललो होतो, परंतु खंत वाटली काही इतर कार्यक्रम करायला साहेबांना वेळ भेटतो, परंतु हे मराठा समाजाचं या ठिकाणी जे काही उपस्थिती, मी काही राजकारण म्हणून बोलत नाही, कारण गेली 1.5-2 वर्ष आमच्यासारख्या युवकांनी, असंख्य युवकांनी तालुक्यातल्या राजकारणाला पूर्ण विराम दिलेला आहे. आणि जोपर्यंत आम्हाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आमचा कोणता पक्ष नाही, मग कोणी असू द्या. आणि ही तालुक्याची खंत आहे का या ठिकाणी पक्षाची पांघरलेले बरेच जण आहे, परंतु आज मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल कोणी बोलायला मागत नाही. ठीक आहे, शेवटी देव त्यांना काय बुद्धी देत असेल त्यांचं त्यांना, परंतु 20 तारखेला जे अधिवेशन आहे, आमची कार्यकर्त्यांना मागणी या ठिकाणी विष्णू काका आहे, सुहास भाऊ आहे, राजा भाऊ आहे आणि आमचे थोरात आहे भक्त थोरात, तर कमीत कमी साहेबांपर्यंत आमचा निरोप पोहोचवा का 20 तारखेच्या अधिवेशनात एक मराठा समाजाची बाजू खंबीरपणे मांडून या ठिकाणी आम्हाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करावे. कारण मराठा समाज हा पूर्ण पूर्वीपासून हा अत्यंत मागासलेला आहे. एक 5-10% कुटुंब सोडली तर ती प्रगत आहे. बाकीच्या मराठा समाजाचे किती हाल आहे, शिक्षणाचे किती हाल आहे, पैसा नाही काही नाही. आणि ही जर पार्श्वभूमी असताना जर मराठा आरक्षण भेटत नसेल आणि सरकार या मनोजदादा जरांगे पाटलांना हलक्यात घेते, परंतु हलक्यात घेऊ नका, कारण हलक्यात जर घेतलं उद्या त्यांच्या काही तब्येतीला कमी जास्त झालं तर कोणीही शांत बसणार नाही. आणि विशेष करून मराठा आमदारांनी खबरदारी घ्यायची इथून पुढं का आपल्याला एकही मराठा समाजाचं मतदान होणार नाही. आपण भ्रमात असू का आपण एवढा विकास केलाय तेवढा विकास केलाय, आम्हाला विकासाची गरज नाही, आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण पाहिजे आणि आरक्षणातून आमच्या कुटुंबाची प्रगती पाहिजे. आणि मी पुन्हा एकदा, मी आता काही जास्त बोलत नाही, परंतु मी पुन्हा दिलीपराव वळसे पाटील यांना आवाहन करतो का तुमच्या इतपत आम्ही मोठे नाही, तुम्ही खूप मोठे आहे, राज्याच्या राजकारणात देशाच्या राजकारणात खूप मोठे आहे, परंतु आमच्या मराठा समाजाचे प्रश्न मार्गी जर नसेल लावत तर आम्ही तालुक्यातले युवक म्हणून सांगतो का पुढच्या इलेक्शनला आम्ही नक्कीच तुम्हाला धडा शिकवू, कारण आजपर्यंत आम्ही तुम्हालाच मतदान केले आणि आज तुम्ही हक्काने आम्ही तुमच्या घरी आलोय. तर या ठिकाणी आम्हाला वाटलेलं का बा साहेब असतील किंवा साहेबांचे पुतणे असतील किंवा साहेबांची मुलगी असेल, परंतु इथं कोणच नाही निवेदन बी घ्यायला. आज हे कार्यकर्ते एक मराठा म्हणून आपल्या सामील झाले, विष्णू काका थोरात, त्यामुळे आपले लक्ष्मण भाऊ सुहास भाऊ, तुम्ही मराठा म्हणून आमच्यात सामील झाला, परंतु आमदाराचा प्रतिनिधी जो कोण आहे, आमदाराचा प्रतिनिधी कोणतरी असायला लागत होतो किंवा आमदारांनी थांबायला लागत होते, आमची अशी इच्छा आहे. आता रात्री त्या ठिकाणी भीमाशंकर करंडक झाला, तिथं साहेब उपस्थित राहिले, आज उपस्थित राहिले नाही. आज मराठा समाजाचा काय प्रश्न चाललाय, मनोज दादा जरांगे पाटील गेले 8 दिवस काय करताय, त्यासाठी सर्वांना हात जोडून विनंती का साहेबांपर्यंत आमचा मेसेज पोहोचवा. आणि 20 तारखेला आम्ही काल रोहित दादांना सांगितले, 20 तारखेला आम्ही साहेबांच्या विधिमंडळातल्या भाषणाची वाट बघू आणि जर भाषण साहेबांनी विधिमंडळात मराठ्यांच्या बाजूने केलं तर आम्ही फटाके लावून या ठिकाणी तालुक्यात साहेबांचं अभिनंदन करू. परंतु साहेब जर काहीच बोलले नाही तर आम्ही समजू का आमचा मराठा समाजाचा आमदार आमच्या तालुक्यातली मराठा समाजाची बाजू घेत नाही, हे स्पष्ट होणार आहे. त्यासाठी साहेबांपर्यंत मेसेज द्यावा तुम्ही का साहेबांनी कठोर भूमिका घ्यावी विधिमंडळामध्ये, का मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे आणि जो सगळ्या सोयऱ्याचा मुद्दा आहे हा बी क्लिअर झाला पाहिजे. अन्यथा जो मराठ्यांचा उद्रेक होईल, महाराष्ट्रातल्या सर्व मराठा आमदारांना याला सामोरे जावं लागेल. आता उद्या शिवजयंती, एकाही आमदाराला जुन्नर तालुक्याचं ठरलंय आणि आंबेगाव तालुक्याचं खेड तालुक्याचं बी ठरलंय, गनिमी कावा करून तिथे जाणार, परंतु एकही मंत्र्याचं हेलिकॉप्टर तिथे उतरून देणार नाही आम्ही. मग स्थानिक आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, कोणी मुख्यमंत्री असतील, नक्कीच तिथे काहीतरी उद्रेक होईल याची सर्वांनी नोंद घ्यावी. आणि काय काय केसेस व्हायच्यात, काय व्हायच्यात, असं आम्हाला आरक्षणामुळे नोकऱ्या नाही काय नाही, आम्ही असे पुकारांमध्ये जमाचे, परंतु आमच्या मुलाबाळांसाठी आम्हाला काय करायचंय ते आम्ही उद्याच दाखवून देऊ.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात. मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक 1 फेब्रुवारी ते 10 मार्च 2024 दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण 100 पेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. 1 किलो, 5 किलो व 10 किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते 30 किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9960 71 91 98 तसेच 90 96 88 98 98. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव, तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा, उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. 100 पेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.